बऱ्याचदा साबुदाणा भिजवायचंच विसरतो आणि मग उपवासाच्या वेळी काय करावे समजत नाही. तर आपण जराही साबुदाणा न भिजवता अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये एकदम चविष्ट खुसखुशीत साबुदाण्याचे थालिपीठ कसे करायचे ते बघणार आहोत. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण वरून मस्त कुरकुरीत आणि आतून छान मऊ सॉफ्ट उपवासाचे थालिपीठ कसे करायचे ते बघणार आहोत. आता थालिपीठ करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. इथे मी घेतला आहे अर्धा वाटी साबुदाणा, अर्धा वाटी भगर म्हणजेच आपली वरई, एक मोठा बटाट्याचे साल काढून किसून घेतले आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, अर्धा चमचा जिरे, एक मोठा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. तर साबुदाणा कोणी कोणी भाजून घेतात, आपण असाच कच्चा बारीक करणार आहोत. तर अर्धा वाटी साबुदाणा घेतला आहे, थोडेसे रवा वाटून घेऊया. तर साबुदाणा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. तर हे बघा, खूप बारीक पीठ करायचे नाही, असे रवा ठेवायचे म्हणजे थालीपीठामध्ये असे छान कुरकुरीतपणा येतो. आता हे थालीपीठ थोड्या वेळाने मऊ पडू नये यासाठी यामध्ये घालूया वरई म्हणजेच भगर, ही सुद्धा अर्धा वाटीच घ्यायची आहे. आता आपल्याला वरई सुद्धा छान अशी बारीक करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता वरई सुद्धा आपण या ठिकाणी बारीक करून घेतलेली आहे. आता ही दोन्ही पीठं आपण एकत्र केली. आता यामध्ये घालायचे बटाट्याचा किस. मी हा कच्चा बटाट्याचा कच्चाच बटाटा घेतला आहे. साल काढून याची याला फक्त छान किसून घेतले आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्याचसोबत यामध्ये घालूया भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर जवळपास पाव कप यामध्ये आपण हा कूट घालूया. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे. तुमच्याकडे उपवासाला जिरे खात नसेल, नाही घातले काही हरकत नाही. हिरव्या मिरचीचा ठेचा एक मोठा चमचा, हे तुमच्या चवीनुसार आहे, तुम्ही तिखटाचे प्रमाण कमी जास्तही करू शकता. चवीनुसार मीठ आणि पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर देखील तुम्ही खात नसेल, नाही घातली तरी चालेल. आता आपण हे सगळं साहित्य चांगले मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला बटाट्याच्या ओलाव्यामध्ये याला छान मिक्स करून घ्यायचे.
तर सगळं साहित्य आपण या बटाट्याच्या ओलाव्यामध्ये छान मिक्स करून घेतलं, हाताने असे चोळून घेतले.
आता थोडे थोडे पाणी घालून याचे असे सैलसर पीठ भिजवून घेऊ. हे बघा, आपले पीठ छान सरसरीत भिजवून झालेले आहे. मी थोडे असे सरसरीतच ठेवले, खूप असे घट्टही केलेले नाही.
आपण यामध्ये कच्चा साबुदाणा आणि कच्ची वरई वापरली, त्यामुळे आपल्याला हे एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी छान भिजायला ठेवून द्यायचे आहे. म्हणजे साबुदाणा आणि वरई छान भिजली जाईल आणि पिठाला छान असे बाइंडिंग येईल. तर इथं आपले पीठ भिजलेले आहे. एक पंधरा ते वीस मिनिट छान भिजवून घेतले आहे. आता थालीपीठ करायला सुरुवात करूया. तर आपण थालीपीठ थापण्यासाठी एक कॉटनचा कपडा स्वच्छ धुवून घट्ट पिळून त्याला ओला करून पोलपाटावर टाकलेला आहे. पोलपाटावर अंथरून घ्यायचे आणि थोडे असे वरून पाणी लावायचे. याने काय होते, थालीपीठ चिटकून बसत नाही, पटकन निघून येते. आणि या पिठामधून आपण छोटासा असा गोळा घ्यायचा. ही थालीपीठ आपल्याला छोटी छोटीच करायची आहे, कारण नेहमीच्या पिठापेक्षा या पिठाला असे बाइंडिंग नसते, त्यामुळे आपण हे थालीपीठ छोटे छोटे थापून घेऊया. आता छोटासा गोळा घेतला, याला आपण असे पाण्यामध्ये हात बुडवून असे पातळ थापून घ्यायचे. तर मध्ये मध्ये थोडे पाण्याचे हात लावत लावत या याला असे थापून घ्यायचे आणि थालीपीठ छान असे पातळ थापून घ्यायचे. आता जर तुम्हाला वाटत असेल थालीपीठाच्या पिठाला छान असे बाइंडिंग आले नाही की ते तव्यावर टाकताना तुट, त्यासाठी काय करावे, त्यामध्ये तुम्ही थोडासा उकडलेला बटाटा किसून वापरला तरी चालेल. म्हणजे काय होईल, पिठाला छान असे बाइंडिंग येईल. शक्यतो असे होत नाही, आपण दोन्ही पिठं छान असे भिजवून घेतलेले असतात, त्यामुळे त्या पिठाला छान असे बाइंडिंग सुद्धा येते. तर आपले थालीपीठ छान असे थापून झालेले आहे. हे बघा, खूप जास्त जाड ठेवलेले नाही, पातळच ठेवलेले आहे. आता आपण थालीपीठ भाजून घेऊया. तर तवा मी छान असा तापवून घेतलेला आहे. त्यावर आपण साधारण एक चमचाभर तेल टाकू. तेल टाकल्यानंतर असे छान असे पसरवून घेऊ. आणि आता हा रुमाल आपल्याला अलगद उचलायचा आहे आणि थालीपीठाची बाजू अशी तव्यावर करायची आणि मग रुमाल असा काढून टाकायचा. हवा तर रुमालाला चिपकले तर थोडे वरनं पाणी लावले तरी चालेल. आता यामध्ये आपण असे छोटेसे होल तयार करून घेऊ. हे मी आत्ता करते, तुम्ही रुमालावर असताना थालीपीठ ते तेव्हा सुद्धा हे होल तयार करू शकता. आता अर्धा मिनिटासाठी आपण हे थालीपीठ मंद गॅसवर असेच छान शेकून घेऊया. तर इथे पंधरा ते वीस सेकंद झाले आहे. याला थोडे आपण तेल सोडूया. कडेने तेल सोडले की हे पटकन निघून येते. हवं तर तुम्ही तुपाचा वापर सुद्धा करू शकता. आता हे थालीपीठ आपण कडा थालीपीठाच्या अशा आपण कडा सोडवून घेऊया आणि थालीपीठ उलटवून घेऊया. तर थालीपीठ भाजत असताना गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, खूप जास्त मोठाही नाही, खूप जास्त कमीही नाही. आणि दोन्ही बाजूनी मध्यम गॅसवर थालीपीठ छान भाजून घ्यायचे. तर थालीपीठ आपले दोन्ही बाजूनी छान असे खरपूस भाजून घेतले आहे. आता थालीपीठ छान कुरकुरीत होण्यासाठी शेवटचे एक पंधरा ते वीस सेकंद आपल्याला गॅस मोठा करायचा आणि थालीपीठ दोन्ही बाजूनी छान छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता थालीपीठ आपण काढून घेऊ. आता उरलेले थालीपीठ आपण असेच करून घेऊया.
तर इथे मी सगळे थालीपीठ करून घेतले आणि मी जे प्रमाण घेतले आहे त्यामध्ये बरोबर मध्यम आकाराचे पाच थालीपीठ बनवून तयार होतात.
तर अशा प्रकारे आज आपण उपवासाचे थालीपीठ साबुदाणा न भिजवता कसे करायचे ते पाहिले.
तर करून बघा ही रेसिपी, मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.